हा आमचा छोटा गायक, तुम्हाला मी याची भेट करून देतो. हे गाणे गाणं. तर आम्ही आत्ताच घरातनं बाहेर पडलो आहे आणि आमचे जे अध्यक्ष आहे स्वतःला समजून घेणार आहे, ते वरती किल्ला बनवायला गेले. आता आम्हाला पण जायचंच आहे तसं बघायला गेलो तर. आमचं बऱ्यापैकी काम झालं होतं किल्ल्याचं, आता फक्त बाकीचं काम राहिलं आहे शिल्लक उरलेलं, ते फक्त आपल्याला आता करायचं आहे. आता आपण जाऊ डायरेक्ट किल्ल्याकडं. तर तुम्ही बघू शकता आमचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे सगळंच. आता हे आमचे जे अध्यक्ष आहे ते पाणी शिंपडते किल्ल्यावरती, का त्यावरती हिरवं काय हरियाली उगली पाहिजे म्हणून त्यासाठी. तर आम्ही किल्ल्याची सजावट करतोय आणि इथं आम्ही रांगोळीचा वापर केला आहे किल्ल्याला सजवण्यासाठी, त्याला हिरवं दाखवण्यासाठी. आणि इकडं अजून एक चुन्याचं काम चालू आहे, कारण त्या चुन्याचा वापर आम्ही कशासाठी करणार आहे तर ह्याच्या तटबंदीला आकार देण्यासाठी आम्ही त्या चुन्याचा वापर करणार आहे. का रे गाणा? चला बस झालं.
तर आम्हाला एक चोर सापडला आहे, तो आम्हाला गपचूप एका हळूहळू बघत होता एक खिडकीत इथल्या. आम्हाला सापडला आहे तो, दिसला आम्हाला अचानक. चॉकलेट घेऊन फेकते आमच्या अंगावरती. अरे काय नाही लाज बाहेर चल. तर तुम्ही आता बघू शकता, तासाभराआधी आमचा किल्ला असा हिरवागार नव्हता, पण आता हा किल्ला हिरवागार झालेला आहे. हे काम आमच्या यांचं आहे, अध्यक्ष अध्यक्षांनी हे काम केलेलं आहे.
किती राहिलं? किती राहिलं? का? अजून एक आहे?
आता आमचा आता हे किल्ला पूर्ण झालेला आहे. आता आमचं जे काम उरलं आहे हे प्रत्येक जागेला जे नाव आहे ते लिहिण्याचं, ते पण काम झालेलं आहे. आता फक्त ते लावणं चालू आहे. हे बघा, नावं केलेली आहे, नावं लावायची.
या आशांच्या फिनिशिंग आम्ही त्या प्रतापगड नाव बॅनर घेतोय. आपल्या
हा?
बाई पडली,
उलटी बाई ठेवतो.
पाणी पण घराकडे जाता.
घर खाया.
चांगलं पाऊस
काय ठेव तिथं? दरे घे. ता नको ता घेऊन जाऊ नको. मार खातलाय.
दोघं भाऊ चालले मिठाई घ्यायला.